होऊन जाऊ दे, जे होईल ते होऊन जाऊ द्या.
हा जे होईल ते जायचं भिजत, कारण आता बारा वाजेपर्यंत पाऊस पडला, तू काय बारा वाजेपर्यंत थांबणार आहे?
भिजत वन थांबणार, तेच तो विषय भाई.
मग
मला टेन्शन आलं, मी झोपली नाही, झोपणारी बाई तुझी वाट बघत बसली.
अरे मी काय पहिल्यांदा Family ला सोडून जात होतो कुठेतरी बाहेर, थंडीने कापतोय, पाठून पुढून पाठून पुढून म्हणजे वीज खूप कडकडत आहेत, त्याच्यामुळे मी भर पावसामध्ये निघून आलोय. काळजी घ्या पावसामध्ये. काय बोलतोय, काय गरज लागली तर डायरेक्ट फोन नाही लागला तर बेल वाजवा. काय हा सबस्क्रायबर बटनची बेल नाही, घरची बेल वाजवा, आत्ताच सांगतो. चला येऊ का? चला घ्या काळजी मग. हा चला मित्रांनो, आता आलेलो आहे.
बिनफिकर, मी आहे तोपर्यंत तू काळजी करू नकोस, माझा आशीर्वाद आहे तुला. बस.
ठीक आहे, thank you thank you thank you.
हा.
Hingade काय बोलतो बाकी? पाऊस येतोय. हा गावात गावात
जाने का मन ही नहीं कर रहा है भाई.
भाई, पीछे आओ पीछे आओ पीछे आओ. मजबूत बारिश आयला, लाईट पुरा गया है. गाडी करायला आलेला हे बघा, इथे बसलाय तुमचा भाऊ, पूर्ण फसून गेलोय इथे. पोरं फुल पावसाच्या मजा घेत आहेत. हे बघा, बाईक तिकडे भिजते बिचारी एकटी. हे बघा, तो माझ्यावर इथे फसलेला आहे. बघा काय बोलतो भाई, किती उशीर झाला आपल्याला? एक तास एक तास आम्ही इथे बसलेलो आहे वेट करत, आणि इथे पाऊस, वीज, कडकडाट तुम्ही बघत असाल.
एक तास झाला.
उद्या तुमच्या भावाला जायचं बाहेर, मला वाटत नाही बाहेर जायला मिळेल. बापरे, आवाज येतोय तुम्हाला वीज विजेचा कडकडाट बघू शकताय तुम्ही इथे. मित्रांनो फायनली आमचा अंत संपलेला आहे इथे आणि आम्ही इथे चाललोय. खूप पाऊस आहे इथे, शेवटी आम्हाला भिजत भिजत जायला लागेल. काय बोलतो झिंगाडे, भिजत जायचं?
भिजत दुसरा ऑप्शनच नाही भाई, भिजत जायचं.
हा
होऊन जाऊ दे, जे होईल ते होऊन जाऊ द्या.
हा जे होईल ते जायचं भिजत, कारण आता बारा वाजेपर्यंत पाऊस पडला, तू काय बारा वाजेपर्यंत थांबणार आहे?
भिजत वन थांबणार, तेच तो विषय भाई.
मग चल होऊन जाऊ दे.
चला चला, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
अगं बाय, हे चिखल आहे इथे अरे खूप
चला आम्ही निघालोय फायनल.
यायला लागेल गाडी. हा हा हा
गाडी पाठी घे थोडी. निघाली निघाली गाडी निघाली.
हा चलो जाते. हो हो, पहिल्या पावसाचा आनंद भेटलेला आहे कायदेशीर. वीज गडगडते, समोरून कार येते कडक मध्ये. हा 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 पहिल्या पावसाचा आनंद. असा लांब ठेवला तरी चालेल, आपण दिसतोय पूर्ण. हा खाली पाणी दाखव ना.
असा मित्रांनो खूप पाऊस आहे. आईचा व्हिडिओ कॉल आला होता. त्याकडं ते पकड. अरे गेला का? पकड ना. काय हे फोन नाही पकडू शकत तू यार जिंगाड्या. तर मित्रांनो आईच्या घरातून फोन आला होता. आई बोलली भिजत ये, कसा पण ये, पण ये, कारण पावसाचा भरोसा नाहीये. कायदेशीर पाऊस आलेला आहे इथे आणि आम्ही भिजत भिजत चाललेलो आहे. मला उद्या सकाळी एकला जायचं होतं, त्याच्यामुळे अर्जंट जायचं होतं उद्या सकाळी. आणि जिंगाड्याचा हात बघा कसा कापतोय. आणि इथे पाणी बघू शकता खाली किती भरलेलं आहे. अगं बाई मित्रांनो पावसामध्ये ना हे हात आहे ना, हात आपले हे लय चावतायत रे हात जिंगाडे. तुझे नाही चावत आहे?
अबे माझ्या हात किती कापतायत
अरे कापत नाही रे, चावतायत रे हात. बाप रे, अखंड असा पाऊस मित्रांनो. एवढा पाऊस जर आता असेल रात्री तर उद्या सकाळपर्यंत मी कसा काय जाणार माझ्या मंजिलपर्यंत. आणि खरंच पहिल्यांदा पहिल्यांदा Family ला सोडून जात होतो कुठेतरी बाहेर दोन दिवसासाठी, पण आता नाही जाऊ शकणार असं वाटतंय मला, कारण पाऊस आता एवढा येतोय.
ते बघ.
<laughs> मित्रांनो आम्हाला असं वाटलं पाऊस आता जाईल मग जाईल, पाऊस तर कायदेशीर येतच चाललाय. आणि खरंच आमच्या खा असं नका समजू की आमच्याच खात आहे, कारण की आम्ही आलो होतो दाढी करायला, मला जायचं होतं सकाळी लवकर सहा वाजता उठून, त्याच्यामुळे मी आलो होतो. दाढी करून झाली आणि असा पाऊस येत होता, एक तास आम्ही तिथे उभं होतो. काय करणार, शेवटी आईचा व्हिडिओ कॉल आला, बोलली तू ये कसा पण घरून, वीज खूप कडकडत आहेत, त्याच्यामुळे मी भर पावसामध्ये निघून आलोय कायदेशीर. आणि या जिंगाड्याला पण लय Masti, जिंगाड्याला बोललो गाडी तुझी तिकडे आहे, इथे लाव घराजवळ, आपल्या दोन दोन गाड्या कशाला घेऊन जायच्या. आता एवढ्या लांब परत मी जिंगाड्याची गाडी घ्यायला आलो. हा माझा मित्र आहे प्रशांत, त्याचा सरनेम जिंगाडे आहे. आणि तुमचा भाऊ थंडीने कापतोय पाठून पुढून, पाठून पुढून म्हणजे अरे पाठून पुढून म्हणजे पाठचा पण भाव थंडीने कापतोय आणि पुढचा पण, आता समजलं का. आता फायनली प्रशांत भाऊ आपली गाडी तिथून घेतील, मी माझ्या रस्ते, प्रशांत भाऊ प्रशांत भाऊच्या रस्ते. मित्रांनो कळत नाही मला, उद्या सकाळी मी ओ my God, पाणी बघू शकता तुम्ही किती भरलाय, समोरून गाड्या येत आहेत. इथे मी चहा प्यायला येतो तिवारी भाईकडे, तिवारी भाई नाही आता. तर मित्रांनो झिंगाडे खूप कापतो इथे आणि आमचा तिवारी भाईचं तिथे शॉप आहे, इथे त्याची गाडी आहे. काय बोलतो झिंगाड्या, पावसाचा आनंद घेतला, पहिल्या पावसाचा आनंद घेतलाय तू कायदेशीर?
मजा आली फुल फुल एक नंबर
हा,
फुल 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 मजा आली. थंडी वाजली पण मजा आली.
थंडी पण कायदेशीर वाटते.
नाही रे, ऐसे व्हिडिओ टाइमपास. तर निघायचं.
चल चल निघूया चल.
चला मित्रांनो, मित्रांनो तुमचा भाऊ आलेला आहे, इथे गाडी लावलेली आहे कडक मध्ये एकदम. अं, पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत. काका काय बोलताय, आता पाऊस कसा होता?
हो. आता भरपूर पाऊस होता. पाऊस भरपूर होता.
भरपूर होता ना पाऊस?
हो हो भरपूर होता.
तुम्ही काळजी घ्या, ठीक आहे ना?
हो हो हो.
बसता जागा आहे ना तुम्हाला व्यवस्थित? इथे खुर्ची वगैरे टाकून बसा तिथे, पाणी नाही ना काय?
हो आहे आहे. हो. हो.
अं, विजेचा आवाज कसा होता काका इथं?
कडकडत होता, कडकडत होता.
इथे विजेचा आवाज कडकड होता, तिथे मी फसलो होतो म्हणून मला लेट झाला यायला.
हो.
मला माहिती आहे तुम्ही मला विचारलं नाही, पण तरी पण मी सांगतोय.
हां. हो.
हा, काळजी घ्या पावसामध्ये. काय बोलतोय, काय गरज लागली तर डायरेक्ट फोन नाही लागला तर बेल वाजवा.
हो हो. फोन करा.
काय हा, सबस्क्रायबर बटनची बेल नाही, घरची बेल वाजवा.
हो हो.
आत्ताच सांगतो.
हां.
चला येऊ का?
हो या.
चला घ्या काळजी मग. हा चला मित्रांनो, आता आलेलो आहे आणि गाडी चावी घेतली ना.
हो हो.
चला काका, आता माहित नाही आई काय बोलेल आणि काय नाही. लिफ्टने नको जायला, कारण एवढ्या पावसामध्ये तुमचा भाऊ लिफ्टने कधी जात नाही, कारण लाईट कधी पण जाते. जनरेटर आहे बॅकअपसाठी, पण तो चालू होईल कधी, लिफ्ट चालू होईल कधी. दरवाजा ठोकतोय मी आता. सगळे झोपलेत वाटतं. झोपलेत काय सगळे?
राम राम.
अरे यार काय तुम्ही लोक खरंच काय झोपलेस?
अरे एवढा मी- मला टेन्शन आलं, मी झोपली नाही. झोपणारी बाई तुझी वाट बघत बसली.
अरे मी काय करू आता, अचानक मध्ये पाऊस आला तर तू सांग मला.
हा आणि मग अख्खा दिवसात जायचं ना. ब- इथं पावसाचा उमजा, आभाळ धडधडतोय.
ऐक, आज संडे आहे, संडेला शेविंग वगैरे करतात ना सलून मध्ये, तिथे गर्दी असते.
हा.
म्हणून रात्री रात्री पण गर्दी होती आणि माझं शेविंग करून झाला आणि एवढा धोधो पाऊस आला. काय प्रतिभा काय बोलते यार, व्लॉगिंग विगिंग चालू.
अरे मग हा नाही नाही, बरोबर बोललास तू. का तो संध्याचा नवरा पण तिकडे गेलेला दाढी करायला, पण लय गर्दी होती, मग दाढी केलीच नाही. ते बोलले मी आता संध्याकाळी करल.
बरोबर आहे, मी तिथे बसलो, गाडी केली आणि पाऊस आला, मग काय करू, असं झालं ना.
अरे पण मग इथं बिजली चा- मी फोन करून सांगितलं पोरगा अजून येईना, इथं आभाळ गडगडतोय, वीज चमकते.
सुजलचा फोन येत होता मला, अरे तुला त्याचा प्रॉब्लेम पण इथं उद्या मला जायचे आहे.
पाऊस जर मोठा असला तर जाऊ नकोस, कॅन्सल कर. पाऊस पाऊस नाही नाही, एवढा मोठा पाऊस जास्त जायचं नाही बेटा.
अरे यार काय कधीच्या काळी चाललोय मी, गप्प बस. कधीच्या काळी चाललोय. अरे माझा Bachha झोपलाय ग, माझा Bachha झोपलाय. पूर्ण पावसाने ओला चिंब झालोय मित्रांनो. तुमचा भाव आहे बघा, बघून घ्या. तर चला कपडे चेंज करतो आणि आपण भेटू लवकरच. उद्या माझा बघू जायचा प्लॅन होतोय का नाही काय.
हो बरोबर आहे. पाऊस आला मोठा असा तर मी पाठवणार नाही. हा, आणि पाऊस जर गेला तर कुशाल जा, बिंदास जा, बिनफिकर. मी आहे तोपर्यंत तू काळजी करू नकोस, माझा आशीर्वाद आहे तुला. बस.
ठीक आहे, thank you thank you thank you.
हा.
चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.